मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता आबांना समजतं की जो इंद्र आहे तो राणीला बाहेर झोपायला सांगतो आणि आबा इंद्राला ओरडतात, इंद्रा बाहेर ये, काय करतोयस तू? तर आता इंद्र पळत येतो आणि म्हणतो की आबा काय झालं तुम्हाला ओरडायला? तर आबा म्हणतात, तुला काही समजतंय का इंद्र? तू त्या राणीला का बाहेर झोपवतोय? तू तिला बायको समजतो ना, मग तिला बाहेर का झोपायला सांगतो? आबा म्हणतो, इंग्रजीत म्हणतो की नाही आबा, मी नाही सांगत राणीला झोपायला बाहेर, कुठं झोपली होती राणी बाहेर? तर मग आबा म्हणतात, तू रात्रभर राणीला बाहेर झोपवलं इंद्र, मला माहिती ना. तर लगेच ते म्हणतात, तुम्हाला कसं काय कळलं आबा? तर आबा म्हणतात, लाव रे ते फुटेज. आणि ते फुटेज दाखवल्यावर लगेच आता इंद्र म्हणतो की इंद्र आणि ते दोघंजणं बघतात आणि राणीच्या तोंडालाच हात लावते. राणी म्हणते, बापरे, आता आबाला त्यांना समजले. तर आता आबा म्हणतात, हे काय आहे मग इंद्र? तर इंद्र म्हणतो की बाबा, तर आबा तसं काही नाही आहे. तर आता आबा म्हणतात की राणीला त्या दिवशी शिका त्यामुळेच येत होते ना, तू खरंच इंद्र राणीला बाहेर झोपवतोय, आता मला कळलेलं आहे ते. आणि बरं झालं अजित तू हा कॅमेरा चालू केला, हे चालू केलं ड्रोन, त्याच्यामुळं मला कळलं तरी इंद्राचं नेमकं काय चालू आहे. आणि आता मालती म्हणते की हे बघा, तुम्ही काय बळजबरी करायची नाही आहे, माझं पोरगं तिला बायको मानत नाही आहे, ती या घरची मोलकरीण आहे मोलकरीण, आणि तिला ह्या घरचा सुनेचा दर्जा आम्ही कधीच देणार नाही आहे. मग आता इंग्रजीत पण तिला बायको मानत नाही, तो पण तिला ह्या घरची मोलकरीण समजतो. आणि हे बघा आबा, तुम्ही जे काय प्रयत्न करताय ना राणीला ह्या घरची सून मानून घ्यायची, ती फक्त तुमची एकट्याची सून असेल, पण ह्या घरी कुणाची सून नाही आहे ती राणी. तुम्हाला एकट्याला वाटत ना तुमची सून येते, ती तुमची सून आहे. या घरामध्ये तिला आम्ही फक्त मोलकरणीचा दर्जा देतो आणि इंद्र पण तिला मोलकरीण समजतो आणि मोलकरीण कधी घराची सून नाही होऊ शकत. आणि हे बघा, माझा इंद्र राणीला कधीच बायको म्हणून स्वीकारू शकत नाही आहे, हे फक्त एक नाटक चालू आहे आणि माझा इंद्र तिला बायको म्हणून स्वीकारेल हे तरी मला वाटत नाही. आबा म्हणतात, मालती काय बोलताय तुम्ही? आणि आबाला चक्कर येतात आणि आबा लगेच खाली पडतात. तर आता खाली पडल्यावरती सगळेजण पळत येतात, म्हणतात आबा आबा उठा, काय झालं आबा तुम्हाला? पण आबा आता ते पडलेले असतात. तर राणी ते सगळेजण ओरड ओरड उठतात, पण आबा काय उठत नाही. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की आता काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.